श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या 20 मार्चला आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा आलेला आहे. चैत्र शुक्ल द्वितीयेच्या दिवशी कर्दळी वनामध्ये स्वामी समर्थ महाराज हे प्रकट झाले होते आणि म्हणूनच आपण या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा साजरा करत असतो. आणि यंदा 2026 या वर्षी स्वामी महाराजांचा प्रकट दिन हा आपण 20 मार्चला शुक्रवारी साजरा करणार आहोत. स्वामी समर्थ महाराज या संपूर्ण ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत आणि अशा या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन आपल्याला साजरा करायला मिळतो तर ही आपल्यासाठी अत्यंत भाग्याची अशीच गोष्ट आहे. तर दरवर्षीप्रमाणेच आपल्याला यावर्षीसुद्धा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त 21 दिवसांची स्वामी महाराजांची आवडती आणि प्रभावी अशी सेवा करायची आहे. आपण सर्वजण सांसारिक माणसं आहोत आणि सांसारिक जीवन जगत असताना आपल्याला प्रत्येकालाच काही ना काही दुःख, संकट, अडचणी, समस्या या असतातच. तर आपल्या आयुष्यातील या सर्व समस्या, संकट दूर होण्यासाठी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची 21 दिवसांची स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त प्रभावी सेवाही करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील किंवा नसतील, तुमची काही कामं अडलेली असतील किंवा नसतील सुद्धा, तरीही आपल्याला सर्वांना स्वामी महाराजांची प्रकट दिनानिमित्त 21 दिवसांची प्रभावी सेवाही अवश्य करायची आहे. आपल्या आयुष्यातल्या समस्या दूर होण्यासाठीच आपण स्वामी सेवा करावी का? तर नाही, स्वामींची सेवाही आपण स्वामींसाठी सुद्धा करू शकतो. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणजेच आपण याला स्वामी समर्थ महाराजांचा जन्मदिवस असं सुद्धा म्हणू शकतो. आणि स्वामी महाराज आपले गुरु आहेत, आपली आई आहे आणि अशा या आपल्या आई असलेल्या, गुरु असलेल्या ब्रह्मांड नायकाच्या चरणी, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्यांच्या जन्मदिवसाबद्दल म्हणजेच प्रकट दिनानिमित्त आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी गिफ्ट म्हणून किंवा काहीतरी आपल्याकडून गुरुदक्षिणा म्हणून ही 21 दिवसांची प्रभावी सेवा त्यांच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे. तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण महत्त्वाची माहिती देणार आहे की स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला 28 फेब्रुवारी ते 20 मार्च या 21 दिवसांच्या कालावधीमध्ये स्वामी महाराजांची कोणती प्रभावी आणि आवडती अशी सेवा करायची आहे आणि ही सेवा कशी आणि कोणी करायची आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हीसुद्धा मी सांगितलेल्या या सेवांपैकी तुम्हाला जी सेवा करता येईल ती 21 दिवसांची प्रभावी सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त त्यांच्या चरणी रुजू करा. ही सेवा कोण करू शकतं? तर ही सेवा अगदी कोणीही करू शकतं. मुलगा असो, मुलगी असो, स्त्री असो किंवा पुरुष असो किंवा विधवा महिलासुद्धा स्वामी महाराजांची ही सेवा करू शकतात. आणि ही सेवा तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स दूर होण्यासाठी सुद्धा करू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये असलेले भाऊ, बहीण, आई, वडील किंवा सासू, सासरे, तुमचे पती किंवा तुमची मुलं या सर्वांसाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. 28 फेब्रुवारी ते 20 मार्च या 21 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही ही सेवा करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, जी काही अडचण आहे, तर ती समस्या, ती अडचण दूर होण्यासाठी तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करू शकता.
तर ही सेवा सुरू करताना ती आपल्याला 28 फेब्रुवारीपासून सुरू करायची आहे. पण ही सेवा सुरू करताना ज्या महिलांना 21 दिवसांच्या या कालावधीमध्ये मासिक धर्म हा येणार असेल तर अशा महिलांनी ही सेवा मासिक धर्माचे आपले 4 ते 5 दिवस लक्षात घेऊन 28 फेब्रुवारीच्या आधीच 4 ते 5 दिवस आधीच ही सेवा सुरू करायची आहे. म्हणजेच ही सेवा तुम्ही आधी सुरू केल्यामुळे तुमच्या 21 दिवसांची ही सेवा पूर्ण होईल स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत. आणि जर समजा तुम्ही हा व्हिडिओ उशिरा बघितलात आणि तेव्हा तुम्हाला असं वाटलं की आपण सुद्धा स्वामी महाराजांची ही सेवा केली पाहिजे, मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तुम्हाला वाटेल की आपण सुद्धा ही सेवा केली पाहिजे 21 दिवसांची, तर अगदी त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही ही सेवा करायला सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. मग 20 मार्चपर्यंत तुमची 21 दिवसांची सेवा पूर्ण नाही झाली तरीसुद्धा चालेल. 20 मार्च नंतर अगदी 30-31 मार्चपर्यंत तुमची ही सेवा तुम्ही पूर्ण केली तरीसुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. कारण सेवा करताना आपण ती सेवा करण्यामागे आपला भाव किती स्वच्छ आहे, किती प्रामाणिक आहे आणि किती निस्वार्थ आहे आणि किती पूर्ण मन लावून आपण ही सेवा केलेली आहे हेच स्वामी समर्थ महाराज बघत असतात. आणि म्हणूनच ज्यांना कोणाला शक्य आहे तर अशा सर्व व्यक्तींनी 28 फेब्रुवारीपासून या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि ज्यांना शक्य नाही, ज्यांनी व्हिडिओ उशिरा बघितला तर अशा व्यक्तींनी ही सेवा ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून सुरू केली तरीसुद्धा चालेल. आता बऱ्याच जणांना ही सेवा सुरू केल्यानंतर मध्येच एखाद्या दुसऱ्या दिवशी गावाला जावं लागतं, तर अशा व्यक्तींनी सुद्धा ही सेवा आधीच सुरू करायची आहे. किंवा मग गावाला जाताना गावाला जाण्याच्या आधीच त्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गावाला जायचं आहे. किंवा मग तुमची त्या दिवसाची सेवा ही जर बुडणार असेल तर त्या दिवसाची राहिलेली सेवा तुम्ही दुसऱ्या दिवशी पूर्ण केली तरीसुद्धा चालेल. म्हणजे त्या दिवसाची सेवा आणि आधीच्या राहिलेल्या दिवसाची सेवा अशी आपण दोन सेवा एकाच दिवशी केल्यात तरीसुद्धा चालेल. आणि जर समजा तुम्हाला 21 दिवसांची ही सेवा करणं शक्य नसेल तर मग तुम्ही हीच सेवा 11 दिवसांची किंवा 7 दिवसांची सुद्धा करू शकतात, काहीही हरकत नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही 21 दिवसांची प्रभावी सेवा केल्याने आपल्याला स्वामी कृपाही प्राप्त होत असते आणि कुठल्याही संकटामध्ये त्या संकटाशी लढण्याची ताकद, बळसुद्धा आपल्याला या सेवेमुळेच मिळत असते. ही सेवा केल्यामुळे आपल्यासोबत नेहमी एक अदृश्य शक्तीही सोबत राहते आणि कुठल्याही संकटकाळी ही अदृश्य शक्ती म्हणजेच स्वामी समर्थ महाराज आपल्याला त्या संकटातून अलगद बाहेर काढत असतात आणि ते सुद्धा या सेवेमुळेच शक्य होत असते. अशक्य ही गोष्ट शक्य करण्याची ताकद फक्त स्वामी समर्थ महाराजांमध्येच आहे. आणि या कलियुगामध्ये आपल्याला संपूर्ण संकटांमधून तारणारे एकमेव स्वामी समर्थ महाराजच आहेत. आणि स्वामी महाराजांची अशी सेवा केल्यामुळे आपला पुण्याचा बँक बॅलन्स हा वाढत असतो आणि हाच पुण्याचा बँक बॅलन्स जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हाच आपल्याला कामी येत असतो. स्वामी महाराजांची सेवा केल्याने आपल्यावर संकट येणार नाही असं होत नाही, पण स्वामींची सेवा केल्यामुळे त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग आपल्याला दिसतो. स्वामी महाराज आपल्याला मार्ग दाखवतात आणि त्या संकटांशी लढण्याची शक्तीसुद्धा आपल्याला स्वामी महाराजच देत असतात. आणि म्हणूनच आपण या कलियुगामध्ये स्वामी समर्थ महाराजांची आपल्याकडनं होईल तशी सेवाही अवश्य केली पाहिजे.
तर ही 21 दिवसांची सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं आपल्या घराजवळ जिथे कुठे केंद्र किंवा मठ असेल तर त्या केंद्रामध्ये मठामध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर नारळ आणि खडीसाखर ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांना आपण विनंती करायची आहे की स्वामी महाराज, माझ्याकडनं तुम्ही ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि तुमची कुठली इच्छा पूर्ण होण्यासाठी, समस्या दूर होण्यासाठी तुम्ही जर ही सेवा करत असाल तर यावेळी तुम्हाला स्वामी महाराजांना तसं सांगायचं आहे की हे स्वामी महाराज, माझी अशी इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा माझं हे संकट, माझी ही समस्या दूर होण्यासाठी मी ही सेवा करत आहे, तरी तुम्ही माझ्यावरचं हे संकट दूर करा किंवा माझी अशी ही इच्छा पूर्ण करा, असं आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या घरी आपण यायचं आहे आणि घरी आल्यानंतर आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि या सेवेचा संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी, फूल, गंध, अक्षदा हे आपल्याला घ्यायचं आहे आणि आपलं नाव आणि गोत्र हे म्हणायचं आहे आणि स्वामी महाराजांना सांगायचं आहे की माझ्याकडनं तुम्ही या सेवा पूर्ण करून घ्या आणि तुमची कुठली अडचण असेल तर ती अडचण दूर होण्यासाठी हे स्वामी महाराज, मी 21 दिवसांची अशी अशी सेवाही करत आहे, तर तुम्ही ती माझी अडचण दूर करा आणि माझ्याकडनं ही सेवा करून घ्या, असं आपण सांगायचं आहे. आणि जर तुम्ही स्वामी महाराजांसाठी ही सेवा करणार असाल तर तुम्हाला संकल्प करताना तसंसुद्धा सांगायचं आहे की हे स्वामी महाराज, मी तुमच्या प्रकट दिनानिमित्त तुमच्यासाठी तुम्हाला माझ्याकडून काहीतरी गुरुदक्षिणा म्हणून तुमची ही अशी अशी सेवा करत आहे, माझ्याकडून तुम्हाला ही गुरुदक्षिणा म्हणून अशी ही सेवा मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे, तर असं आपण सांगायचं आहे. आणि हातात घेतलेलं पाणी आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा संकल्प घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि ही सेवा करत असताना आपल्याला पूजेची मांडणी करण्याची काहीच गरज नाही, कारण आपल्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो हा असतो, तर त्या देवघरासमोर बसून आपण आसन टाकून बसायचं आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्हाला मांडणी करायचीच असेल तर एका पाटावर कापड अंथरून त्यावर स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे आणि तुम्हाला कलश स्थापन करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. तसंच या पाटावर आपल्याला जपमाळ ही सुद्धा ठेवायची आहे आणि तसंच स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ सुद्धा ठेवायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर याप्रमाणे मांडणी करायची आहे आणि नाही मांडणी केली तरीसुद्धा देवघरासमोर बसून तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. पहिल्याच दिवशी संकल्प केल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा आपल्या देवघरामध्ये जो काही फोटो आहे किंवा मूर्ती आहे तर फोटो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि पुन्हा देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि मूर्ती पुन्हा स्वच्छ पुसून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि पंचोपचार पद्धतीने स्वामी महाराजांच्या फोटोची किंवा मूर्तीची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि संपूर्ण 21 दिवस ही स्वामी महाराजांची सेवा सुरू असताना तुम्ही रोज स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक नाही केला तरीसुद्धा चालेल, पण पहिल्याच दिवशी फोटो हा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक हा करायचा आहे. आणि संपूर्ण 21ही दिवस ही सेवा सुरू असताना आपल्याला आरतीसुद्धा रोज करायची आहे आणि नैवेद्य हा सुद्धा आपल्याला रोज दाखवायचा आहे. तुम्ही जोही स्वयंपाक केलेला असेल तर त्या स्वयंपाकाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि असं नैवेद्य दाखवणं तुम्हाला रोज शक्य होत नसेल तर तुम्ही खडीसाखर किंवा दही भात, दूध साखर किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल.
तर आता या 21 दिवसांच्या सेवेमध्ये आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, तर यामध्ये 3 अत्यंत महत्त्वपूर्ण अशा सेवा येत असतात. तर यामध्ये स्वामी महाराजांची अतिशय आवडती आणि प्रभावी अशी सेवा आहे, ती म्हणजे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं होय. आणि दुसरी म्हणजे स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला दिलेल्या तारक मंत्राचं 11 वेळा पठण करणं होय. आणि तिसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करणं होय. तर या 3 सेवा आपल्याला या 21 दिवसांच्या सेवेमध्ये करायच्या आहेत. आणि या तिघही सेवा तुम्हाला या 21 दिवसांच्या सेवेमध्ये रोज करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, आणि नसेल शक्य होत तर यापैकी तुम्हाला जमेल ती सेवा तुम्ही या सेवेमध्ये केली तरीसुद्धा चालेल. आणि पहिल्या दिवशी ही सेवा सुरू करताना आपल्याला सर्वात आधी स्वामी स्तवन हे पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय आहेत आणि या 1 ते 21 अध्यायांचं एकाच बैठकीमध्ये पूर्ण वाचन करणं म्हणजेच एक स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचा एक पाठ पूर्ण करणं होय. आणि हे एक पारायण, एक पाठ आपल्याला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचा आहे. पण जर तुम्हाला बसायला काही त्रास होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा तुमच्या तब्येतीच्या काही समस्या असतील तर मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही हा एक पाठ 2 बैठकीमध्ये पूर्ण केला तरीसुद्धा चालेल. म्हणजेच सकाळी तुम्ही या पाठाला बसलात आणि पहिले 1 ते 10 अध्याय पठण केले आणि आता तुम्हाला बसवलं जात नाही आहे किंवा तुमची लहान मुलं आहेत आणि तुम्हाला उठायचं आहे तर तेव्हा तुम्ही मध्येच उठू शकतात आणि उरलेले जे अध्याय आहेत 11 ते 21 हे अध्याय तुम्ही नंतर संध्याकाळी पठण केले तरीसुद्धा चालेल. पण तुमची तब्येत ही ठणठणीत असेल आणि तुम्हाला कुठलीच अडचण नसेल आणि एकाच बैठकीमध्ये तुम्ही संपूर्ण एक पाठ हा जर पूर्ण करू शकत असाल तर तुम्हाला एकाच बैठकीमध्ये हा पाठ पूर्ण करायचा आहे. आणि ज्यांना अडचण आहेच तर अशांनी हा पाठ 2 बैठकीमध्ये पूर्ण केला तरीसुद्धा चालेल. आणि एकाच बैठकीमध्ये हा पाठ पूर्ण करताना जर तुम्हाला खाली बसणं शक्य नसेल तर तुम्ही टेबल आणि खुर्चीवर बसून हा पाठ पूर्ण केला तरीसुद्धा चालेल. आणि त्याचप्रमाणे आपल्याला तारक मंत्राचा सुद्धा 11 वेळा रोज या 21 दिवसांच्या सेवेमध्ये पठण करायचं आहे. आणि तसंच श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या सुद्धा आपल्याला 11 माळी जप रोज 21 दिवसांच्या सेवेमध्ये करायचे आहेत. तारक मंत्राची आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची सेवा करत असताना आपल्याला ती अतिशय सावकाश आणि मन लावून करायची आहे. अगदी घाईघाईमध्ये आपल्याला तारक मंत्र हा पठण करायचा नाही आहे किंवा 11 माळी जप हा सुद्धा करायचा नाही आहे. आणि तारक मंत्राची सेवा करताना तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ हे सुद्धा बनवू शकतात आणि हे बनवलेलं तीर्थ तुम्ही तुमच्या घरातील सर्व व्यक्तींनी प्राशन करायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये थोडं थोडं तुम्हाला हे सगळं तीर्थ शिंपडायचं आहे. आणि हे तीर्थ उरलंच तर हे आपल्याला असंच कुठेही टाकून द्यायचं नाही आहे, तर हे तीर्थ तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेल्या झाडांना टाकू शकता. पण असं हे अमृतासमान तयार झालेलं तीर्थ आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या तिघही सेवा या 21 दिवसांच्या सेवेमध्ये करायच्या आहेत. आणि ही सेवा करताना काही महत्त्वपूर्ण नियम हे सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ही सेवा आपल्याला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायची आहे. आणि एकाच बैठकीमध्ये तुम्हाला ही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही 2 बैठकीमध्ये केली तरीसुद्धा चालेल. आणि ही सेवा करत असताना तुम्ही हे पारायण सकाळी केलं आणि जप दुपारी केला आणि तारक मंत्राचं पठण हे संध्याकाळी केलं तरीसुद्धा चालेल. या तीनही सेवांपैकी तुम्ही एक सेवा सकाळी आणि उरलेल्या 2 सेवा या संध्याकाळी केल्यात असंही केलं तरीसुद्धा चालेल.
आणि दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे ही सेवा करत असताना आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. सेवा करणाऱ्या व्यक्तींनी ही सेवा सुरू असेपर्यंत मांसाहार हा करायचा नाहीये. भलेही मग तुमच्या घरामध्ये इतर व्यक्ती ही सेवा सुरू असतानाही जर मांसाहार करत असतील तर तुम्ही त्यांना तो करू द्या, पण जी व्यक्ती सेवा करत आहे तर त्या व्यक्तीने मांसाहार हा चुकूनही ही सेवा सुरू असताना करायचा नाहीये. आणि पुढचा नियम म्हणजे असा की ही सेवा सुरू असताना ब्रह्मचर्याचं पालन हे करावं का? तर जर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करणं शक्य असेल तर तुम्ही ते करू शकतात आणि ज्यांना हे ब्रह्मचर्याचं पालन करणं शक्य नसेल त्यांनी ते नाही केलं तरीसुद्धा चालेल, कारण बऱ्याच महिला या संतती प्राप्तीसाठी ही सेवा करत असतात. मग अशा वेळेस अशा महिलांनी ही सेवा करताना ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालेल. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्याला ही सेवा सुरू असताना परान्न हे वर्ज्य करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे ही सेवा करत असताना आपल्याला काळ्या रंगाचे कपडे परिधान करून ही सेवा चुकूनही करायची नाहीये. आणि जर समजा ही सेवा सुरू असताना तुम्हाला मध्येच सूतक किंवा वृद्धीही आली तर मग तुमचे सुतकाचे दिवस पूर्ण झाल्यानंतर किंवा तुमचे वृद्धीचे दिवस हे पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही सेवा जिथून सोडली होती तिथूनच तुम्ही ती पुढे कंटिन्यू करू शकतात किंवा पुन्हा जर तुम्हाला ही सेवा नव्याने सुरू करायची असेल तर तुम्ही ती तशीसुद्धा सुरू करू शकतात. मग आपला प्रकट दिन जरी होऊन गेला असेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा या पद्धतीने करू शकतात. आणि ही सेवा करताना खाण्यापिण्याचे कुठलेही नियम पाळण्याची आपल्याला गरज नाही. फक्त मांसाहार हा आपल्याला बंद करायचा आहे आणि परान्न बंद करायचं आहे, पण बाकी मात्र तुम्ही कांदा लसूण वगैरे सगळं काही खाऊ शकतात. आणि या सेवा करत असताना तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकतात. फक्त दुपारची 12 ते 12:30 ही जी वेळ आहे तर ही एवढीच वेळ आपल्याला सोडून द्यायची आहे आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही या सेवा करू शकतात. आता बऱ्याच जॉब करणाऱ्या महिलांचा प्रश्न असा असतो की आम्ही ही सेवा आमच्या ऑफिसमध्ये करू शकतो का? तर जेव्हा तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करत असतात तर तेव्हा ही सेवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसूनच करायची असते आणि म्हणून संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करत असाल तर तुम्हाला ती तुमच्या देवघरासमोर बसूनच करावी लागेल. तर याप्रमाणे असे सगळे नियम पाळून आपल्याला ही सेवा करायची आहे. तर 21 दिवसांची साधी सोपी पण तितकीच प्रभावी अशी ही सेवा आहे. तर या तीनही सेवांपैकी तुम्हाला जमेल ती सेवा तुम्ही या 21 दिवसांच्या सेवेमध्ये अवश्य करा. तुम्ही केलेल्या या सेवेमुळे तुमचं आयुष्य हे नक्की बदलेल. तुमच्या नशिबात नाही तेही तुम्हाला स्वामी कृपेने नक्की मिळेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण कितीही काहीही जरी मागत असलो तरी आपल्यासाठी जी गोष्ट योग्य आहे तीच आपल्याला स्वामी समर्थ महाराज देत असतात. आणि म्हणून तुमची एखादी इच्छा जरी पूर्ण नाही झाली तरी नाराज होऊ नका. या उलट स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही स्वामी महाराजांची सेवाही करत राहा, म्हणजे योग्य वेळ आल्यावर स्वामी समर्थ महाराज तुम्हाला जे हवं आहे ते नक्की देतील. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त 21 दिवसांची आपण कोणती प्रभावी सेवा ही स्वामी महाराजांची करायची आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.